नमस्कार. श्री सुधाकर ठाकूर यांची एक सुंदर कविता आज वाचनात आली, ती मी सादर करण्याचा प्रयत्न करतो. शेवटचा हा दिवस ज्याला जुन्या फुलांचा वास आहे. शेवटचा हा दिवस ज्याला जुन्या फुलांचा वास आहे. गळून गेले पान तरीही अजूनही वृक्ष तिथेच आहे. गळून गेले पान तरीही अजूनही वृक्ष तिथेच आहे. किती वर्षे ही आली गेली तरी चालले जग हे आहे. किती वर्षे ही आली गेली तरी चालले जग हे आहे. एक मावळे सूर्य परंतु दुसरा कोठे उगवत आहे. एक मावळे सूर्य परंतु दुसरा कोठे उगवत आहे. जुने जुने ते सरते काही, नवे नवे ते चमकत आहे. जुने जुने ते सरते काही, नवे नवे ते चमकत आहे. जुने सोडू की पकडू नवे, मी संपूर्ण अचंबित आहे. जुने सोडू की पकडू नवे, मी संपूर्ण अचंबित आहे. किती म्हणावे विसरू जुने, तरी कुठे ते सोपे आहे. किती म्हणावे विसरू जुने, तरी कुठे ते सोपे आहे. प्रत्येक नव्यात इथे जुन्याचा काही दिसतो अंश हा आहे. प्रत्येक नव्यात इथे जुन्याचा काही दिसतो अंश हा आहे. नवे नवे ते हवे परंतु जुने जुनेही हवेच आहे. नवे नवे ते हवे परंतु जुने जुनेही हवेच आहे. नव्या जुन्यांची सांगड घालत पुढे पुढे मी सरकत आहे. नव्या जुन्याची सांगड घालत पुढे पुढे मी सरकत आहे. नवीन वर्ष नवी मोहिनी, नवीन स्वप्न फुलते आहे. नवीन वर्ष नवी मोहिनी, नवीन स्वप्न फुलते आहे. जुनी वल्कले सांडून येथे नवी पालवी फुटते आहे. जुनी वल्कली सांडून येथे नवी पालवी फुटते आहे. जरी माहीत नवीन वर्ष घेऊन नवे येते आहे. जरी माहीत नवीन वर्ष घेऊन नवे येते आहे. जुने वर्ष ते सरले याचे दुःख अनावर होते आहे. जुने वर्ष ते सरले याचे दुःख अनावर होते आहे. शेवटचा हा दिवस म्हणावा की नवी म्हणावी सुरुवात आहे. शेवटचा हा दिवस म्हणावा की नवी म्हणावी सुरुवात आहे. नववर्षाने गतवर्षाच्या हाती दिला हा हातच आहे. नववर्षाने गतवर्षाच्या हाती दिला हा हातच आहे. धन्यवाद.